shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते.
जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता आपल्याला एक दिवा लागणार, तर दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकतात. अगदी तुम्ही देवपूजेमध्ये वापरतात तो दिवा घेतला तरीही चालणार आहे किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. त्याचबरोबर हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय आणि इच्छापूर्ती करता करतो आणि अशा उपायांमध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून मी आवर्जून सांगेन, ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता जर काही कारणास्तव तुमच्याकडे तूप नाही आहे तर मग तुम्ही काय करायचं, जे पण पूजेला तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. अशा रीतीने आपल्याला जे आहे हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला स्वास्तिक बनवायचं. पण ते स्वास्तिक बनवायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला एक स्वास्तिक तुपाने बनवायचं आहे, त्या स्वास्तिकवर आपल्याला हळदीने स्वास्तिक बनवायचं आहे आणि त्याचवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ह्या स्वास्तिकवर मूठभर तांदूळ आणि मूठभर गहू ठेवायचे आहेत. आता ह्या तांदूळ आणि जे गहू आपण ठेवलेले आहेत त्यावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला हा जो दिवा आहे तो तयार केला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची आहे. असा हा दिवा तयार केलेला आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून ठेवायचा आहे. ह्या दिव्यामध्ये जी आपण लवंग आणि वेलची टाकलेली आहे ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ह्या वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवलेलं आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धान्याची कमतरता होत नाही, कारण धान्याला सुद्धा आपण माता लक्ष्मीचं स्वरूप मानतो आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कायम धनधान्याने आपलं घर हे भरलेलं राहतं.
प्रयत्न करून हा जो दिवा आपण तयार केलेला आहे त्याच्यामध्ये एवढं तेल किंवा तूप टाका जेणेकरून ते अखंड रात्रभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव तो दिवा शांत झाला तरी काही हरकत नाही. आता हा दिवा आपल्याला संपूर्ण रात्रभर आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करून ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आज आहे रविवार, दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा देवघरामधनं आणि ह्या दिव्यामध्ये जी वात असेल त्याचबरोबर लवंगा आणि वेलची आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे धान्य आहे ते आपल्याला आवर्जून पक्ष्यांना खायला द्यायचं. म्हणजे तुम्हाला काय करायचं, एखाद्या झाडाखाली नेऊन टाका हे धान्य, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी किडे मुंगे हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर धनाच्या देवीची भरभरून अशी कृपाही होत असते. आणि आपल्यावर जर धनाच्या देवीची कृपा झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहत नाही. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा गणपती बाप्पा दूर करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.